देशातील शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. यानुसार सीबीएसई संलग्न असलेल्या सर्व शाळांना आता कॅम्पसमधील प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी उच्च रेझोल्युशन ऑडिओ व्हिज्युअल रेकॉर्डिंग करणारे सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं बंधनकारक केलंय. सीबीएसईनं सोमवारी आपल्या संलग्नता नियमावली दोन हजार अठरामध्ये बदल करून ही नवीन अधिसूचना जारी केली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत सीबीएसईशी संलग्न असलेल्या सर्व शाळांना आता कॅम्पसमध्ये प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत सीबीएसईशी संलग्न असलेल्या सर्व शाळांना आता कॅम्पसमध्ये प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी उच्च रेझोल्युशन सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यास बंधनकारक केलंय. या नव्या नियमानुसार शाळांना वर्गखोल्या, कॉरिडॉर, ग्रंथालय, जिने आणि इतर मोक्याच्या ठिकाणी कॅमेरे बसवावे लागतील. तथापि स्वच्छतागृहांना यातून वगळण्यात आलंय. या कॅमेऱ्यांमध्ये किमान पंधरा दिवसाचं फुटेज बॅकअप ठेवणे अनिवार्य असेल, जेणेकरून गरज पडल्यास ते अधिकाऱ्यांना उपलब्ध होऊ शकेल. सीबीएसईच्या या निर्णयाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपणे आणि त्यांना गुंडगिरी व इतर अप्रत्यक्ष धोक्यांपासून संरक्षण देणे हा आहे, ज्यात विद्यार्थ्यांचा भावनिक आणि शारीरिक सुरक्षेवर भर देण्यात आलाय.